तर आज ना आपण मस्तपैकी अशी रव्याची आंबोळी बनवूया. ह्याला बनवायला साहित्य खूप कमी लागतं, बनवायची कृतीसुद्धा खूप सोपी आहे. झटकीपट तुम्ही नाश्त्यासाठी ही रव्यापासून होणारी आंबोळी बनवू शकता. रोज रोज आपण एक एकच नाश्ता खाऊन कंटाळा येतो, त्यापेक्षा अशी ही रव्यापासून होणारी जाळीदार मऊ लुसलुशीत अशी ही आंबोळी नक्की ट्राय करून बघा. सोबत अशी खोबऱ्याची चटणी बनवायची आणि अशी नरम सॉफ्ट लुसलुशीत आंबोळी बनवून घेऊया. चला बघूया याला लागणारं साहित्य, बनवायची कृती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. तर चला बघूया आपण याला लागणारं साहित्य. तर इकडे बघू शकता, नाश्त्याचे आपल्याला म्हणजे जितका क्वांटिटीमध्ये करायचं तेवढं साहित्य घ्यायचं. तर मला थोडंच बनवायचं आहे म्हणून मी थोडं थोडं घेतलं आहे. तर अंदाजे एक मोठी वाटी मी बारीक रवा घेतला आहे. हे बघा, मोठी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. इकडे बघू शकता, हा बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी. त्यानंतर आपल्याला लागणार आहे पोहे. तर एक वाटी तुम्ही जाड बारीक रवा कुठलाही घेऊ शकता. त्यानंतर अर्धी वाटी इथं रवा घ्यायचा आणि अर्धीच वाटी पातळ पोहे, जे आपण नॉर्मली पोहे बनवतो बघा, ते पातळ पोहे घ्यायचे अर्धी वाटी. एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी पोहे आणि अर्धी वाटी दही घ्यायचं. आता आपल्याला काय करायचं, हे एका भांड्यामध्ये भिजत ठेवायचं पोहे आणि रवा. ते एक असं भांडं घ्यायचं, याच्यामध्ये हा एक वाटी रवा टाकून घ्यायचा. आता हा रवा मी इथे टाकून घेते. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हे अर्धी वाटी पोहे. पोह्याने खूप छान मस्त जाळी तयार होते आणि खायलासुद्धा मस्त वाटतो. तर इकडे मी थोडेसे पोहे कमी करते, जरा जास्त वाटीमध्ये टाकण्यात आले, तर मी अंदाजे अर्धीच वाटी पोहे टाकले. हे बघू शकता. आता याच्यामध्ये पाणी आपण टाकायचं, म्हणजेच हे पोहे आणि रवा भिजत ठेवायचं. पाणी तितकंच टाका जिथपर्यंत हे पूर्ण पोहे आणि रवा आतमध्ये डीप होत नाही आणि असं पाणी थोडं वर तरंगत राहिलं पाहिजे, इतकं पाणी हवं आहे. आणि ह्याला फक्त 10 मिनटं ठेवून द्यायचं, म्हणजे पोहे आणि रवा जो आहे तो चांगला फुलला जातो. तर बघू शकता, आता मी याच्यामध्ये पाणी ठेवून दिलेलं आहे, 10 मिनटं ठेवायचं. 10 मिनटं झाले की इकडे बघू शकता पोह्याचा आणि रव्याचा टेक्स्चर बदलला जातो. म्हणजे पोहे आणि रवा हे दोन्हीसुद्धा पाणी खूप छानपैकी सोकून घेतं. हे बघू शकता. आता हे पाणी सगळं काढून घ्यायचं, हे वर जे पाणी दिसतंय ना हे सगळं काढून घ्यायचं. हे असं बघा कसा रवा फुलला गेलाय आणि पोहे तर दिसूनच येत नाही, इतके छान नरम सॉफ्ट याच्यामध्ये मिक्स झाले. आता हे सगळं जे पाणी आहे हे वालं, हे सगळं काढून घ्यायचं.
तर सगळं काढून घेतलं आहे रव्या पोह्याचं पाणी. मिक्सरचं मोठं किंवा छोटं भांडं घ्यायचं आणि हे असं हे सगळं पाणी काढून घ्यायचं. हे बघा, रवा आणि पोहे किती छानपैकी भिजून निघलेले आहेत, नरम सॉफ्ट झालेत आणि <laughs> रवा हा बऱ्यापैकी फुलला गेलेला आहे. त्याच्यामध्ये हे सगळं बॅटर काढून घ्यायचं आणि याचं एक पीठ तयार करायचं. म्हणजे डोशाचं पीठ असतं बघा, अगदी तसं हे तयार होतं. याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायची काही आवश्यकता नाही, कारण हे भिजवलेले आहेत, याच्यामध्ये पाणी असतं, त्यामुळं फक्त अर्धी वाटी याच्यात दही ॲड करायची आणि हे दहीच्या वाटीमध्ये अगदी थोडंसं पाणी टाकलं तरी बस आहे. आणि छानपैकी याचा एक बॅटर बनवा. पाण्याचा वापर अजिबात करू नका, फक्त थोडंसं टाकायचं, अगदी अर्धी वाटीच्या पण कमी. हा आपल्याला बॅटर घट्ट हवा आहे, जास्त रनी नको, म्हणजे पातळ नको आहे. हे बघा, आता ह्याला मी वाटून घेते. चांगलं नरम सॉफ्ट होईपर्यंत हे वाटून घ्यायचं. तर तुम्ही याचा टेक्स्चर बघू शकता. हे बघा किती मस्त, असं वाटतच नाही की हे पोहा आणि रव्याचं बॅटर आहे, असं वाटतं आपण तांदळाचं पीठ, डोशाचं पीठ तयार केलेलं आहे. तर इतका चांगला टेक्स्चर झालेला आहे. आता भांड्यामध्ये हे सगळं काढून घ्यायचं. तर पाहू शकता किती मस्त क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. हे सगळं काढून घ्यायचं. तुम्हाला जर भरपूर क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर पोह्याची रव्याची क्वांटिटी वाढवायची. आता याला चांगलं एकजीव करून घ्यायचं. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि थोडासा चिमूटभर इनो किंवा सोडा टाकायचा, म्हणजे काय होतं, चांगली जाळी येते. हे थोडंसं काळं काहीतरी काडी आलती, हे बघा. आता छानपैकी दुसऱ्या चमच्याने याला मिक्स करून घेते व्यवस्थित. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेते. हे बघा, मीठ टाकायचं चवीनुसार आणि अगदी चिमूटभर खायचा सोडा किंवा इनो टाकू शकता, फक्त त्यांनी चांगली जाळी येते बस. आता याला चांगलं एकजीव करून घ्यायचं. ह्याला थोडा वेळ ठेवलं तरी काही हरकत नाही किंवा लगेचच केलं तरी काही हरकत नाही. तर आता मी लगेच करून घेणार आहे. पॅन तापत ठेवलेला आहे आणि आता डोशासारखं हे बनवून घ्यायचं. ह्याला आंबोळीच बोलतात, पण ह्याला तुम्ही डोशासारखं सुद्धा असं पेपर डोसासुद्धा बनवू शकता. याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करून. हा पॅन नको, आता हा पॅन चेंज करते. हे बघा, मी पॅन चेंज केला आणि हे असं बॅटर टाकायचं. ह्याला काही असं जास्त पसरायची गरज लागत नाही, हलक्या हाताने फक्त याला असं पसरून घ्यायचं, सेट करायचं, ते स्वतःहून पसरलं जातं. आणि पाहू शकता किती सुंदर अशी याला जाळी तयार होत आहे. अगदी काही सेकंडमध्येच ह्याच्यावर जाळी तयार होती आणि सुंदर मऊ असा लुसलुशीत ही आंबोळी तयार होती खाण्यासाठी.
हे बघा, सुरुवातीचा पॅन माझा हा नॉनस्टिकी नव्हता, हा दुसरा ठेवला आहे. तर पाहू शकता किती मस्त आपली ही आंबोळी तयार झालेली आहे. दोन्हीकडून असं छानपैकी याला भाजून घ्यायचं. आता दुसरासुद्धा बॅटर सेम प्रोसेसने टाकायचा आणि सगळ्या आंबोळ्या अशा करून घ्यायच्या रव्याच्या. खूप छान लागतात, नक्की एकदा ट्राय करून बघा. गरमागरम अशी ही रव्याची आंबोळी जाळीदार. हे बघा किती सुंदर रंग आलेला आहे, ब्राऊन रंग, आणि छान अशा तयार झालेला आहे. कुठेही न तुटता न फाटता अलगद असं ह्या आंबोळ्या तयार होत आहेत. तर सगळ्या करून घेते आणि मग आपण प्लेटमध्ये याला गरमागरम सर्व करूया. हे बघा मस्त झालेल्या आहेत. आता ह्या इतक्या साऱ्या झाल्या सुरुवातीच्या. ह्या बघू शकतात किती मस्त सुंदर अशा ह्या रव्याच्या आंबोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर पाहू शकता किती मस्त अशा ह्या जाळीदार नरम सॉफ्ट लुसलुशीत आंबोळ्या तयार झाल्यात. सोबत मी ही खोबऱ्याची चटणी केलेली आहे. ह्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला भेटेल खोबऱ्याच्या चटणीचा. तर हे बघा, हे असं नाश्त्याला प्लेट तयार करायचं, गरमागरम बनवायच्या आणि गरमागरम खायच्या. डोसे वगैरे आपण बाहेर जाऊन खायचा कंटाळा येतो किंवा रोज रोज एक एक नाश्ता करायचा सुद्धा कंटाळा येतो. जरा वेगळं काहीतरी करायचं, रव्यापासून डोश्यापासून अशा आंबोळ्या करून बघा, सगळेजण आवडीने खातील. लहान मुलांना तुम्ही हे नाश्त्यासाठी टिफिनसाठी देऊ शकता. तर पाहू शकता किती मस्त ह्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. हे बघा अगदी सुंदर मस्त झालेल्या आहेत, नरम सॉफ्ट लुसलुशीत, पाहता क्षणी खायची इच्छा होईल अशा ह्या तयार होतात. सोबत खोबऱ्याची चटणी करायची, बटाट्याची भाजी किंवा सांबार वगैरे जसंही तुम्हाला आवडेल तसं तुम्ही याला सर्व करू शकता. कुणाला जर तुम्ही असं प्लेट नाश्त्याला दिलं तर खरंच मन तृप्त होईल, इतकं छान लागतो हा नाश्ता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लगेच ट्राय करून बघा. खूप सोपी पद्धत आहे, साहित्यसुद्धा खूप कमी आहे, काहीही जास्त कुटाणा न करता हा छानपैकी आंबोळीचा नाश्ता करून बघा. हे असं गरमागरम तिखट अशी खोबऱ्याच्या चटणीसोबत याचा आस्वाद नक्की घेऊन बघा. मी कधीही आंबोळी केली तर खोबऱ्याची चटणी करते, खूप भारी लागतं आणि पोट भरून खाते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा असे छान छान मस्त मस्त असे रेसिपी बघण्यासाठी. कशी वाटली तुम्हाला आपली ही सिंपल साध्या सोप्या पद्धतीने केलेली रव्याची आंबोळी? चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबर करा आणि स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. लहान मुलांना हे टिफिनमध्ये एकदा देऊन नक्की बघा. तर छान झालेले आहेत. तर आता मी गरमागरम खाऊन घेणार आहे. तुम्ही पण या सगळे खायला आणि असेच व्हिडिओ बघत राहा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.